आणि खायला पण छान लागते. तर माय फर्स्ट बाईट. तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं असणार आहे, I know. Wow. Good morning guys, welcome back to my YouTube channel and new day and new vlog. तर आता वाजलेत साडेबारा आणि मी माझा निम्मा स्वयंपाक झाला आहे. निम्मा म्हणजे आज काय असं नव्हतं, फक्त मिसळपाव करायचं होतं. आणि आमच्या घरातले सगळे गेले तर शंकर महाराज मठामध्ये. मी गेले नाही कारण की मी रात्रभर जागी होते. मला झोपायला साडेतीन चार वाजले, कारण एडिटिंग करत बसलेले. एडिटिंग भरपूर होतं, प्रमोशनचं होतं, मिनी ब्लॉगचं होतं, परत माझ्या मोठ्या ब्लॉगचं पण होतं. त्यामुळे मला खूप उशीर झाला आणि मी थोडीशी लेट पण उठले होते. आणि आता फ्रेश वगैरे झाले तर मी म्हणलं ब्लॉगची स्टार्टिंग करूयात. चला बघत राहा दिवसभरात काय काय होतंय ते. Stay tune. आता इथे मिसळ माझी होत आली आहे, चांगली तरी पण यायला लागली आहे. जेव्हा मिसळला तरी असेल त्यावेळेस खाण्यात खरी मज्जा आहे. आणि आता ते आल्यानंतरच खायला घेणार आहे. तर आता जस्ट गेलेत ते, यायला तरी एक दीड वाजतील आणि मला पण अशी काय म्हणावी अशी भूक नाही आहे, त्यामुळे पाव आमचे. चला आता आम्ही बंद करते, म्हणजे थोडा वेळ शांत राहिला. हे बघा तरी कशी आली. वरनं कोथिंबीर टाकल्यानंतर अजून छान वाटेल आणि स्मेल पण छान येतो एकदम. चला आता आवरते मी. हे सगळे माझे कपडे वगैरे धुवून झालेले आहेत. आता म्हणलं त्यांना यायला खूप उशीर होईल, कपडे वगैरे धुवून घ्यावेत. फोन पण केलं तर अमर म्हणला मला यायला अजून वेळ आहे, कारण अजून ते रांगेतच उभे आहेत. तोपर्यंत म्हणलं मी जेवण करून घेते, कारण मला खूप भूक लागली आहे. मी वाट नाही बघू शकत त्यांची. म्हणलं आल्यानंतर तुमचं तुम्ही जेवण करून घ्या, मी पहिल्यांदा घेते करून. आणि इथे आता मी पाव गरम केलेत, मस्त तुपात आता गरम केलेत. आणि आता इकडे बघा मिसळ माझी रेडी आहे. तर स्मेल तरी चांगला येतो, टेस्टला मला माहीत नाही आहे कशी झाली आहे, मीठ वगैरे हे ते. पाव चांगले क्रिस्पी झालेत. आता मी घेते खायला. एकदम सिस्टमॅटिक खायचं, लिंबू वगैरे पिळून तर टेस्ट चांगली येते. कांदा वगैरे ऑलरेडी मी त्यात टाकलेला आहे. आणि फरसाण आधी टाकते आणि त्याच्यानंतर रस्सा टाकते, जेणेकरून फरसाण मऊ पडेल आणि खायला पण छान लागते. तर माय फर्स्ट बाईट. तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं असणार आहे, I know. Wow.
सिरियसली खोटं नाही सांगत, इतके छान झाले ना. आणि मी नंतर ना अमरची पण कमेंट घेते आणि तुम्हाला कळेल. तुपात पाव भाजलेत आणि मिसळ वा झणझणीत, खूप टेस्टी आहे. सेकंड बाईट. चला आता मी खाते, ताव मारते.
हे बघा, श्वेताला दहा मिनिटाचा टाइम दिला होता जिमवरती पटकन आवरून जाण्यासाठी. त्यातले चार साडेचार मिनिट तर झालेलेच आहे. आता फक्त तिचं हातपाय तोंड धुवून झालेलं आहे आणि मला फक्त सांगितलं ती
ए हात पाय तोंड झालं, ऑमलेट करत होते तिला.
ऑमलेट पण झालं होय. आणि जिजाचं डायपर वगैरे चेंज करून झालेलं आहे फक्त.
आता अजून पाच मिनिटं बाकी, पाच मिनिटं.
अजून पाच मिनिटं बाकी आहेत. पाच मिनिटात बघतो होतंय का नाही तर मग माझं मी जाणार जिमवरती एकटाच. हे पहा, साडेआठ मिनिट झालेले आहेत. तर अजून कपाटातच शोधतीये काय हरवले आणि काय नाही. अजून मेकअप पण राहिलेला आहे दिसतोय.
अरे आयब्रो पेन्सिल
हा, हिला इकडे जिजाला दिले दूध प्यायला.
आज नाही लावत, जाऊ दे आयब्रो पेन्सिल.
झाले नऊ मिनिट, एक मिनिट राहिला आता. सतरा मिनिट झाले आहेत तरी अजून तिचं मेकअप झालाय झालाय करून पटकन आवरला आणि अजून आता चालूच आहे परत. आता टायमर दाखवला असता तुम्हाला, स्टॉप स्टॉप केला आहे.
झालं चल.
आणि इकडे बघू जिजाचं आवरलंय तिला गण- ए जिजा आय,
करायचं तेव्हा कर, आता नको करू.
ते अभ्यास नाही करत काही.
मग काय करते तू जिजा?
हे काय करते इकडे बघ. होय जिथं हम्म, कुठला अभ्यास आहे तिथं? काय आहे? काय आहे तिथं? तोंडात घालती ते, तोंडात घालती.
काय घातले, काय घातले तोंडात जिजा? ए जिजा
ग्रीस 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 खाते ती, ग्रीस ग्रीस खायला लागली.
अय्यू. त्यांची मस्ती कशी चालू आहे. हे अशी त्यांची सर कंटिन्यू मस्ती चालू आहे. आणि हे बघा डॉन, संकेत डॉन, नवरदेव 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 नवरदेव. आता तुम्ही हात नाही लावत असं तोंडाला. कमान.
आणि हा आहे Ravi, Ravi the rock star. Ravi, आज ट्रेडमिलवर नाही चालला तू? ट्रेडमिलवर चालला नाहीस? वर्मा वर्मा. आणि हा आहे आपला व्यापारी बिझनेसमॅन मिस्टर चेतन खोपडे. आणि सध्या तरी खूप बिझी आहेत आता. उद्या व्लॉग बघितल्यानंतर मग त्यांना समजेल की मी त्यांच्याबद्दल बोलत होती. अजून पण त्याला माहीत नाहीये की मी त्याच्याबद्दल बोलतीये आणि त्याला आता थोडंफार समजलेलं आहे I think. Okay
जा तिला घेऊन जा.
संकेत, आज तू रेड कलरचा टी शर्ट घातला त्यामुळे खूप हँडसम दिसतोय.
अं, लाल परा.
काय काय बोलला?
लाल निशाणी ते आवडतं नाही जणाला.
कोणाला आवडतो? कोणाला आवडतो संकेत लाल कलर?
लाल.
संकेत, पण या टी शर्ट मध्ये तुझं पोट दिसतंय,
कोट आहे ना मला.
झाकू नको अजून. काय
तिथं कुठे आहे तिथं? खाली.
कुठे
खाली
कुठे आहे तिचा?
खाली गेली.
खाली कुठं? कोणासोबत? भाऊ तुमचा? मॅडम कुठे पण जात असतात. अरे इकडे.